आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
मला एक खंत अजूनही आहे, म्हणजे ज्यावेळेला अनिल भाऊंनी नाट्यगृह मंजूर करण्याचा प्रस्ताव केला होता त्यावेळेला विट्यामध्ये जागा नसल्यामुळे आपण नाट्यगृह करू शकलो नाही, ते आटपाडीला शिफ्ट झालं. आता आज गदी पाडोळकरांच्या नावानं आटपाडीमध्ये खूप मोठं चांगलं नाट्यगृह, म्हणजे जवळपास 15 कोटीचं नाट्यगृह, तुम्ही आता बघून या, मग मी सगळ्यांना घेऊन जातो, अत्यंत सुंदर नाट्यगृह त्या ठिकाणी उभं राहिले. पण ती एक शल्य मनात आहे की ते नाट्यगृह असं नाट्यगृह विट्यामध्ये असावं, कारण आज कुठलाही कार्यक्रम घ्यायचा म्हटला तर आपल्याला एखाद्या मंगल कार्यालयामध्ये घ्यावा लागतो. तिथं तो कार्यक्रम त्या म्हणजे कितीही दर्जेदार कार्यक्रम असला तर त्या मंगल कार्यालयामध्ये तसा कार्यक्रम उठत नाही. आपल्याला दुर्दैवानं सांस्कृतिक कार्याचा वसा आपला विट्याचा संपत चालला आहे, कल्चरल इव्हेंट सगळे संपत चालले, तर तिथं एक नाट्यगृह असावं यासाठी आम्ही भविष्यामध्ये निश्चितपणे त्याचा प्रयत्न करणार आहे. दोन गोष्टी तुम्हाला सांगणं माझं काम आहे. एक, आरोग्याच्या दृष्टीनं गेले अनेक दिवस आम्ही प्रयत्न करतोय की या शहरामध्ये जी RH आहे त्याचं दर्जोन्नती व्हावी आणि उपजिल्हा रुग्णालय ह्या शहरामध्ये व्हावं. यासाठीचं विटा स्कूलच्या समोरची जी जागा होती ती जागा आम्ही विधानसभेची निवडणूक झाल्या झाल्या जिल्हा शल्य चिकित्सक म्हणजे सिव्हिल सर्जन यांच्या नावे ती जागा ट्रान्सफर करून घेतलेली आहे. त्याचा सगळा प्रस्ताव, सगळ्या त्याच्या खालच्या मान्यता, त्याच्यानंतर हाय पॉवर कमिटीची मान्यता काढून जवळपास 80 कोटीच्या वर, 80 ते 100 कोटीच्या आसपास त्याचं एस्टिमेट आहे. ते 100 बेडचं हॉस्पिटल आहे, 20 बेडचं ट्रामा केअर सेंटर आहे, 10 बेडचं डायलिसिस सेंटर आहे. असं तो हाय पॉवर कमिटीची मान्यता घेऊन आरोग्यमंत्र्यांनी सही करून आता माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मान्यतेसाठी आपण तो प्रस्ताव तिथं सादर केलेला आहे. मला अपेक्षित आहे. आता फक्त आचारसंहितेची गडबड होते काय मला माहीत नाही, पण जर ते आचारसंहितेपूर्वी होण्याची शक्यता असली तर मला आनंद आहे, नसलं तरी झालं तरी आम्ही ते हॉस्पिटल व्हावं, जेणेकरून ह्या शहरातल्या ह्या भागातल्या लोकांना औषध उपचारासाठी परत सांगलीला जाता जावं लागू नये. डॉग बाईट असेल, स्नेक बाईट असेल, काही क्रिटिकल डिलिव्हरी असतात, यासाठी लोकांना सांगलीला परत पैसे मोजावे लागतात, ते मोफत तिथं व्हावं यासाठी आपण तो लवकर पूर्ण करतोय. भुयारी गटरचं अनेक वर्ष विटा शहरामध्ये आपण ऐकतोय, पण त्या भुयारी गटरला कोणी सांगतो कोणी 65 कोटीचं केले 60 कोटी, तसं नाही, 225 कोटीचा प्रस्ताव भुयारी गटरचा आपण शासनाला विनंती केली होती. कारण नळ पाणी पुरवठा योजनेचा आपला हा जो काम चालू आहे 90 कोटीचं, ते 60% वर काम संपल्याशिवाय शासन त्याला मान्यता देत नाही. त्याच्यानंतर ते मलनिस्सारणासाठी परत किती लिटर पाणी जाते, काय आहे लोकसंख्या आणि भविष्यातलं 25-30 वर्षाची वाढ गृहीत धरून ते तिथं काम करणं आवश्यक आहे. असं 225 कोटीचा हा प्रस्ताव आहे, तोही शासनाच्या आपण प्रस्तावाला मान्यता ठेवतोय. DPR तयार करण्याचं काम काही दिवसामध्ये सुरू होईल. म्हणजे शहर DPR तयार झाला आहे, शहर चांगलं होण्यासाठी जिथं जिथं आपल्याला काम करता येईल ते करण्याची भूमिका घेऊन आपण हे सगळं पूर्ण केले. मला विधानसभेला या शहरातल्या लोकांनी 4200 प्लस मताधिक्य दिलं होतं आणि मी प्रत्येक वेळेला सांगत होतो की मी शहरात लीड जाणार आहे, मी एवढ्या मतांनी विजयी होणार आहे. मला तो आत्मविश्वास होता. लोकांचा चेहरे बघितले की समजतं की काय होणार आहे. तर त्यांनी जो विश्वास माझ्यावरती व्यक्त केला होता, त्यांनी जो विश्वास आमच्या सगळ्यांच्यावरती व्यक्त केला होता, हा विश्वास सार्थ ठरवण्याची जबाबदारी आम्ही सर्वांनी एकत्रितपणे घेऊन या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची जबाबदारी आम्ही एकत्रित. आज राज्यामध्ये राजकारण खूप वेगळ्या पद्धतीचं चालू आहे. कोण म्हणजे मान खाली घालून फक्त मी एकटा काम करतोय. मला उद्या मंत्रालयात गेल्यानंतर मला काय मिळतंय का पैसे, शासन माझ्या मतदारसंघाला काही पैसे मिळतात का, एवढीच भूमिका घेऊन मी सगळ्या नेत्यांच्यापर्यंत पोहोचतोय. मी एकही बदलीचं पत्र कुणाच देत नाही, काही कसले कामं करत नाही. पण ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय तो विश्वास सार्थ ठेवण्याची जबाबदारी मात्र मी पूर्ण करतोय. मला अजून खूप संधी आहे, मी ह्या संधीचं सोन्यात रूपांतर करणार. हा शहर तुम्हाला जिल्ह्यामध्ये एक नंबर शहर करता येईल यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.